अनेक लोकांना हा एक डाऊट असतो की आपल्या किडनीमध्ये जी एक पाण्याची गाठ असते, म्हणजे ज्याला आपण सिस्ट म्हणतो, ह्या नेहमी साध्या असतात का, किंवा ह्या ज्या सिस्ट असतात ह्याच्यामध्ये कॅन्सरमध्ये कन्व्हर्जन होतं का? तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण एक सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud आहे. मी रॉबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की सिस्ट म्हणजे काय असतं. तर सिस्ट म्हणजे आपल्या किडनीमध्ये जे सिक्रिशन्स असतात त्याचं जे कलेक्शन होतं एक पिशवीमध्ये, त्यालाच आपण म्हणतो ॲज अ किडनी सिस्ट. तर दुसरं आपल्याला एक डाऊट असतो की काय हे किडनीचे सिस्ट नेहमी नॉन कॅन्सरस म्हणजे साधे असतात का? तर नाही. किडनी सिस्ट जे असतात हे मेनली दोन प्रकारचे असतात. एक असतं सिम्पल सिस्ट आणि कॉम्प्लेक्स सिस्ट. सिम्पल सिस्ट जे असतं त्याच्यामध्ये कॅन्सर होण्याची रिस्क बिलकुल नसते आणि दुसरं असतं कॉम्प्लेक्स सिस्ट. कॉम्प्लेक्स सिस्ट जे असतं त्याच्यामध्ये हे आपल्याला कसे ओळखतात, तर त्याच्यामध्ये एक कॅल्शियमचे डिपॉझिशन असेल किंवा त्याची जी वॉल असते ती बऱ्यापैकी जाड असते किंवा या सिस्टमध्ये गाठीचा एक भाग असतो म्हणजे सॉलिड कंपोनंट असतो. हे जे सिस्ट असतात ह्यांना कॅन्सर होण्याची रिस्क असते. तर हे आपण कसे तपासायचे, तर ह्याच्या चाचणीमध्ये आपण एक अल्ट्रासाऊंड करतो, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येते की जे आपल्या पोटामध्ये किडनीमध्ये सिस्ट आहे ते साधं आहे का कॉम्प्लेक्स सिस्ट आहे. जर त्याच्यावर सोनोग्राफीवर समजत नसेल तर आपण एखाद्या वेळेस CT scan किंवा MRI या गोष्टी आपण ॲडिशनल इमेजिंग करतो. जर आपल्याकडे किडनीमध्ये साधे सिस्ट असेल तर त्याला काही ट्रीटमेंट करायची गरज नसते. त्याला आपल्याला नियमितपणे फॉलोअप ठेवावा लागतो की काही या सिस्टची साईजमध्ये इन्क्रीज होत आहे का किंवा हे सिस्ट कॉम्प्लेक्स सिस्टमध्ये कन्वर्ट होत आहे का. जर आपल्या किडनीमध्ये कॉम्प्लेक्स सिस्ट आहे म्हणजेच ज्याच्याकडून हाय रिस्क फीचर्स आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲडिशनल इमेजिंग किंवा जर कॅन्सरचा रिस्क जास्त असेल तर आपल्याला हे सिस्ट काढणे गरजेचे असते. जर तुम्हाला किडनीचे रिलेटेड, किडनी कॅन्सरच्या रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये क्वेश्चन विचारू शकता. Thank you.